नगर दक्षिण मतदारसंघाचं ईव्हीएम मशीन ठेवलेल्या गोदामाच्या ठिकाणी सीसीटीव्ही यंत्रणे छेडछाड करताना एक बेकायदेशीर व्यक्ती निलेश लंके प्रतिष्ठानच्या यंत्रणेनं रंगे हात पकडलाय सीसीटीव्ही यंत्रणे छेडछाड करण्याचा प्रयत्न निलेश लंके यांच्या जीवाभावाच्या सवंगड्यांनी हाणून पाडला केंद्र राज्य आणि स्थानिक पोलिसांची तेहरी सुरक्षा असतानाही एक व्यक्ती सुरक्षा यंत्रणेकडे कोणतीही नोंद न करता त्यांची परवानगी न घेता थेट गोदामाच्या शटर जवळ जातेच कशी अगदी त्या भागातील वाहतूकही वळवण्यात आलेली असताना पालकमंत्री विखे हे प्रशासनावर दबाव आणत आहेत की प्रशासनच झोप घेतल्याचं सोंग करत आहे सुरक्षा व्यवस्थेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालंय जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमाठ हे निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यापासून स्वतः उमेदवार असल्यासारखी भूमिका निभावत आहेत त्यामुळं या अनाहुत व्यक्तीच्या प्रवेशाबद्दल साशंकता व्यक्त करण्यात येत आहे गावकरी न्यूज विनोद गायकवाड पारनेर अभे निवडणूक झाल्यानंतर ज्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम त्या स्ट्रॉंग रूमला आमच्यासुद्धा आमच्या काही सहकाऱ्यांना सिक्युरिटी पारा देण्याच्या संदर्भात कलेक्टरकडं मागणी केली आणि त्या बाबतीत कलेक्टरने आम्हाला परमिशन पण दिली तसेच आम्ही प्रत्येक दिवशी आम्ही त्या रूमला आमचे काही कार्यकर्ते आमचे सहकारी या ठिकाणी चोवीस तास पारात देत आहे पण काल आठ वाजून बावीस मिनटं म्हणजे आठ सव्वा आठच्या दरम्यान एक अज्ञात व्यक्ती त्या गेटच्या आत आला ज्या ठिकाणी पोलिसाचा पार आहे सी आर पी एफचा पार आहे आर्मीचा पार आहे त्या ठिकाणी येऊन ज्या बाजूला मेन गेट आहे त्या बाजूला एक डिव्हाइस ठेवलेली आहे आणि त्या ठिकाणी मोबाईल काढून काही छेडछाड करण्याचं आमच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी माझ्याशी संपर्क केला आणि मी सुद्धा रात्री कलेक्टरशी बोललो तर कलेक्टरलासुद्धा त्या बाबतीत काही पूर्णत माहिती नव्हती ज्यावेळेस त्या कार्यकर्त्याला आमच्या सहकार्याकडून विचारणा झाली विचारणा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी परमिशन दिलेले आहे जिल्हाधिकाऱ्याला मी तात्काळ काहीतरी रात्री साडे अकराच्या दरम्यान फोन केला तर जिल्हाधिकाऱ्याचं म्हणणं आलं की मला त्या बाबतीत काही माहिती नस माहिती नाही एखाद्या वेळेस तो सी सी टी व्ही फुटेजवाला माणूससुद्धा असू शकतो पण सी सी टी व्ही फुटेजवाला असू नाही तर कुणी पण असू विशेष म्हणजे त्यांनी आत एंट्री करताना त्यांनी परमिशन घेतलं पाहिजे आणि जे आमचे लोक आहेत त्या ठिकाणी उपस्थित त्यांच्याशी सुद्धा संपर्क केला पाहिजे पण त्या बाबतीत कुठलाही संपर्क झालेला नाही त्यांना विचारणा केल्यानंतर त्यांनी उडवा उडवीचे उत्तर त्याच्याकडून देण्यात आलेले आहे त्यामुळे ही, ही बाबसुद्धा एक शंकास्पद बाब आहे आमच्या दृष्टीने आज सकाळीच्या बाबतीत ट्विटसुद्धा मी केलेलं आहे निवडणूक आयोगालासुद्धा आता बाबतीत एक त्या ठिकाणी पत्र व्यवहार करणार आहे प्रशासनाने जरी सांगितलं अधिकृत माणूस तर त्या बाबतीत त्याच्याकडे एखादा आयडी कार्ड पाहिजे त्या बाबतीत त्याच्याकडे कुठला तरी हे पाहिजे होतं आधार कार्ड म्हणा कुठलं तरी त्याच्याकडं प्रशासनाने दिलेलं एक ओळखपत्र पाहिजे होतं की त्याला या भागामध्ये फिरण्यासाठी परमिशन आहे असं काहीच नव्हतं त्याच्याकडं महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम